Audio Jungle. Audio Jungle.
माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांच्या घरी गणरायाचे आगमन. मिलिंद पाटील यांनी गणेश उत्सवाच्या दिल्या शुभेच्छा. सालाबादप्रमाणे यंदाही जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील व उद्योजक सुरेंद्र पाटील यांच्या घरी 1.5 दिवसांच्या गणरायाचे आगमन झालेले आहे. पाटील यांच्या घरी हजारो भाविकांनी उपस्थित राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले व तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांनी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज सर्वप्रथम अंबरनाथच्या जनतेला, माझ्या सर्व रिक्षा चालकांना, मालकांना गणेश महोत्सव निमित्त मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ. चांगलं आरोग्य लागो ही श्री गणेशाचरणी मी प्रार्थना करतो. आणि वर्षानुवर्षे चाललेली ही परंपरा आमच्या आजोबांपासून, बाबांपासून आणि आता आम्ही आमची परंपरा चालत आली, या परंपरेचा आम्ही वारसा पुढे नेतोय. आणि अंबरनाथच्या सर्व जनतेला माझ्या पाटील कुटुंबाकडून, माझ्या आमच्या पूर्ण रिक्षा युनियनकडून सर्वांना गणेश महोत्सवानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.